काय दिली मम्मा तू पप्पाला? पाणी दिली पप्पाला. पप्पा काय करत आहे? गोळी खातायत. अगं बाई, पप्पाला बरं नाही आहे.
बरं नाही.
बरं नाही आहे पप्पाला. आता अदूच्या पप्पांनी गोळी आणली खायला. मग अदू स्वतःच म्हणे, पप्पा काय आहे? तिचे पप्पा म्हणाले गोळी आहे. तर अदू स्वतःच काय म्हणाली, पप्पा पाणी देऊ का? तिला माहीत आहे गोळी खायला पाणी लागते, तर ती पप्पा पाणी देऊ का असं म्हणाली ती. आणि ती नेहमी मलाही असंच म्हणते, मी गोळी वगैरे खाताना इवन मला आणूनही देते. माझं शहाणं बाळ ग, गोड बाळ माझं.
Thank you.
शांत, हां शांत शांत पप्पा पप्पा पप्पानी शांत.
जा thank you.
<laughs>
लाडाची पोरगी, गुणाची पोरगी.
ओ ग माझे टक्कू ग.
Thank you.
पादे पादे पप्पाला, मला मला नाही, पप्पाला दे. अगं बाई, हा ग माझे टक्कूला आणि हा दे. अगं बाई ग माझी डुंग बघ.
दे का.
काय करते तू? हां, काय करते सांग. दे मला. सोड, तू सोड ना. बरं मला सांग, वार किती असतात? किट्टू, वार किती असतात? 7. Very good. कोणकोणते? हां, कोणकोणते बेटा सांग मला. किट्टू, ए मम्मा, सांग सांग ना किट्टू. किती वार असतात सांग मला. 7. ठीक आहे, 7. आणि कोणकोणते असतात सांग तर. मग सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार. किती दिवस असतात? 7. 7 दिवसाचा एक आठवडा. ठीक आहे, आठवण ठेवशील खरंच ना? बरं, नेक्स्ट टाईम म्हणून दाखवशील मला? सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार म्हणून दाखव. म्हणून दाखव ना. अ <laughs> रविवार, बुधवार, शनिवार. पुन्हा कॅमेरा ऑफ केल्यानंतर सांगितली ती. सांग ना पुन्हा. नाही माहिती? बरं, काही हरकत नाही. सोमवार, मंगळवार, बुधवार. पहिले तीनच पाठ कर. सोमवार, मंगळवार, बुधवार. ठीक आहे?
ठीक आहे.
हां, मग नंतर नंतर शिकू. ठीक आहे? सोमवार, मंगळवार, बुधवार. हं? प्लेट खाली आहे. <laughs> किती रुपये मागून आणली तू? तुला आहे ना पप्पा ठगवले माहीत आहे? <laughs> 20 रुपये घेऊन गेले ना, तुला 10 रुपये दिले. तू 20 रुपये कुठे ठेवली मग किटू? मी तुला 20 रुपये दिली होती ना. <laughs> 20 रुपये कुठे आहे बेटा तुझे?
इथे माझ्याकडे.
ते 10 रुपये आहे, ते 10 रुपीज आहे, 10.
माझ्याकडे पैसे.
पैसे आहे का? पण 20 रुपयाची नोट कुठे ठेवली तू किटू?
मी आता मध्ये आहे.
अ?
मी आता मध्ये.
तिथे नाही आहे, तिथे नाही आहे, इकडे ये. नाही नाही नाही, तिथे नाही आहे, पर्समध्ये नाही आहे बेटा. अगं बाई, पर्समध्ये आहे ग. अच्छा, हो का? तुला पोहोचते का?
वाव.
मला टाकू दे गं.
वा, टाकून हो बेटा, टाकून देते तुला. आमचं पिगी बँक. तू काहीच नको करू बघ. अरे.
नाही नाही नाही, थांब थांब.
No no no.
एकदा थांब.
काय यार, छी.
थांब थांब थांब. इकडे बाय. मम्मीला, मम्मीला दाखव, मम्मीला दाखव.
नाही बेटा ना. बरं बरं, डोडो जाईल मग. तू काही करत बसते मामू. हो ना, बॅड आहे मामू. तसं नाही करू मामा म्हणून सांगून यायचं जा.
ते काय आहे?
ते कणिक आहे. मामूला म्हणा, तसं नाही करू मामा, बॅड मॅनर्स म्हणा. बॅड मॅनर्स, तसं नाही करायचं.
त्याचं नाही करायचं.
हे घे, तू टाक आता.
कसं करायचं माई, मग सांग.
हे घे, टाक. थांब एक मिनटं, थांब एक मिनटं, थांब. मला घुसवून देऊ दे मग तू. थांब एक मिनटं. घे आता टाक. वाव वाव, गेले. खाली नको पाडू, नाहीतर ते.
माझ्या वाडी.
हो ग.
माझे जिथे पैसे.
हो ग.
माझे शेअर पैसे.
<laughs> ते काय करतेस?
तिथे का? पैसे का?
पैसे आहे का बघ. हा बघ, दिसत आहे तुला पैसे? कुठे?
इथे.
कुठे कुठे? अच्छा, तिथे आहे का? मंडळींना दाखवू आपण. बघू बघू बघू. हे बघा मंडळी, दिसले का पैसे म्हणा.
तिकडे
कुणाचं आहे ते पिगी बँक?
Piggy bank.
नको.
वा.
माही चेष्टा करतो म्हणून तर.
वाव.
हे वा.
वाव, हे बघा मंडळी, हा यवतमाळचा नकाशा आहे. Wow, thank you so much मेरे लाडले ब्रदर. आज माझा
आता थोड्या वेळा अगोदर थोबाड फोडतो म्हणत होतीस. दाखव.
हे बघा, माझा भाऊ किती छान पोळ्या बनवत आहे. कारण की आम्ही थोडंसं बाहेर गेलेलो, एक कारण आहे त्याच्यामुळे. तो कारण मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेन, तर आज नाही सांगणार, असू देत, कारण की त्याच्यावर मला सविस्तर बोलायचं आहे त्याच्यामुळे. बघा किती छान पोळ्या बनवत आहे माझा भाऊ. इकडे भातसुद्धा मांडून ठेवला आहे आणि इकडे पोळीसुद्धा करून ठेवला आहे. मी तुम्हाला नेहमी सांगते, माझा लहान भाऊ असला की मला थोडीफार हेल्प करतो, थोडीफार नाही, खूप खूप
झालं आता, ठेव आता. माझ्या समोर मग एवढा सर्व सांगत आहे आणि ऐकून घेता तारीफ ऐकत आहे असं.
खूप हेल्प करतो.
हा.
खूप सारे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले आहे. हा याला जोक वाटत आहे, असू द्या, याला जोक वाटू द्या, काही फरक नाही पडत मला, पण मेन फॅक्ट सांगत आहे मी. तर ही हेल्प तुम्ही आता डोळ्यांनी बघा किती हेल्प करतो मला हा.
झालं, बंद कर.
येस, मी त्याची तारीफ करत आहे तर त्याला सहन होत नाही आहे. <laughs> त्याला उलट अश्रू आले पाहिजे, आनंद अश्रू, पण तो काहीच फरक पडत नाही त्याला. ओके, नाही, त्याला आहे ना लज्जा वाटत आहे. <laughs> तू काय करत आहे?
माई, आपण त्रिकोण पोळी खाऊया.
चला तर मला आता भाजीची तयारी करायची आहे आणि आज भाजी आहे ना, अहो म्हटलं की नॉनव्हेज बनवशील, तर ते चिकन आणायला गेले, तर नॉनव्हेजची भाजी बनवणार आहे.
त्रिकोण पोळी खाऊ आपण. मस्त मस्त पोळी खाऊ आपण. थांब एक मिनिट थांब, याच्यात लागला पाहूया.
नॉनव्हेजची जी रेसिपी आहे चिकनची, मी दोनदा शेअर केलेली आहे तुमच्यासोबत, प्लीज एकदा नक्की बघा. यावेळेस काही मी रेसिपी वगैरे देणार नाही. तर भात आणि पोळ्या तर तो केलाच आहे. तर चला आता मला भाजीची तयारी करायची आहे. मी चेंज करते कपडे, मग लागते भाजीच्या तयारीला. आणि इकडे अद्दू खेळत आहे, तर भेटते नंतर तुम्हाला. आणि इकडे आहे ना पसारा बघा, ते अहो झोपले होते ड्युटीवरून आल्यानंतर, ते तशीच ब्लँकेट ठेवले. कधी कधी घडी करून ठेवतात, कधी कधी तसंच ठेवतात. तर असो आता हे सगळं थोडंसं आवरते. आणि ती भिंत बघा, नेहमीच सांगते, अद्दू खूप घाण करून ठेवली आहे त्या भिंतीला.
आर्टिस्ट आहे ते, आर्टिस्ट.
हो, ते आर्टिस्ट आहे आणि तिचा आर्ट बघा, तुम्हाला दिसतच असेल आर्ट, किती सुंदर आर्ट करून ठेवलं या मिनी आर्टिस्टने.
तर चला मी बाकीची तयारी करून घेते. भाजी वगैरे झाल्यानंतर, जेवण झाल्यानंतर मग तुम्हाला भेटते तोपर्यंत. आणि हे बघा इथे टॉवेल सुकायला ठेवलं आहे, ते नेहमीच तुम्हाला दिसत असेल, कारण की मला खाली आहे ना जागाच नाही आहे कपडे सुकवायला, वरती जावं लागतं. मग आंघोळ गेल्यानंतर आहे ना माझा भाऊ आहे ना तो सुद्धा एक आर्टिस्ट आहे, तर असा बघा किती छान इथे टंगून ठेवलेला आहे. आणि माझे भाऊ आहे ना तिथे या दारावर टंगून ठेवतात टॉवेल. माझा टॉवेल कधीच तसं दारावर किंवा इथे या ग्रिलवर दिसत नाही. माझा टॉवेल नेहमी मागे लटकवलेला असतो, जिथे माझा असतो टॉवेल तिथेच असतो. <laughs> तर असू द्या, हे सगळं तुम्हाला डिटेलमध्ये सांगत आहे मी. तर असो, कारण की जागा नसल्यामुळे थोडंफार खरंच मॅनेज करावं लागतं. तर असो, त्याला इग्नोर करा प्लीज, म्हणजे या बॅकग्राऊंडला जो मागे टॉवेल वगैरे प्लीज प्लीज, कारण की माझ्याकडे जागा नाही आहे कपडे सुकवायला म्हणून. तर वरती कोण जाते एका टॉवेलसाठी <laughs> त्याच्यामुळे. तर चला आता फायनली मी भाजी करते, मग भेटते तुम्हाला. चला तर मंडळी या व्हिडिओमध्ये एवढंच. मी नेहमी आहे ना व्हिडिओचं एंडिंग आहे ना दुसऱ्या दिवशीच करत आहे, कारण की जेवण वगैरे केल्यानंतर आहे ना लक्षातच नव्हतं. आणि अद्दूसोबत खेळते थोडं, मग तिच्यासोबत सुद्धा थोडंसं टाईम स्पेंड करते, त्याच्यामुळे आहे ना लक्षातच राहत नाही क्लिप वगैरे घ्यायचं. कधी कधी लक्षात राहतं पण असं वाटतं जाऊ द्या उद्या घेऊयात किंवा नंतर घेऊयात असं वाटतं. तर हा एंडिंगसुद्धा मी दुसऱ्या दिवशीच घेत आहे. सगळं व्यवस्थित, सॉरी सगळं कामं वगैरे व्यवस्थित झाले <laughs> आणि पटकन झाले. तर अद्दू थोडं बाहेर गेली आहे तिच्या मामूसोबत, तर म्हटलं आपण व्हिडिओचं एंडिंग केलेलं नाही आहे तर व्हिडिओचं एंडिंग करूयात. तर चला आजच्यासाठी एवढंच, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जे कोणी नवीन आले असाल चॅनलवर प्लीज त्यांना रिक्वेस्ट आहे चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओखाली एक कमेंट देखील करायला विसरू नका. आणि हो, स्वामी महाराज तुम्हाला सुख शांती समाधानी आणि निरोगी आयुष्य देवो ही स्वामी चरणी प्रार्थना करते. बाय बाय. प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला जे कोणी नवीन आले असाल, प्लीज प्लीज प्लीज. बाय.